नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर एक उदाहरण दिसतंय, ते उदाहरण मी तुम्हाला वाचून दाखवतो बघा. आकाशला एक काम करण्यास वीस तास लागतात. तुम्ही म्हणाल सर हे वेगळं लिहिलंय, तुम्ही वाचताय वेगळं, पण समजून घ्या मित्रांनो, हेच तर तुम्हाला आजच्या व्हिडिओत मी समजावून देणार आहे. आकाशला एक काम करण्यास वीस तास लागतात, गणेशला तेच काम करण्यास तीस तास लागतात. दोघांना मिळून ते काम करण्यास किती तास लागतील? मी जे वाचलं ते आणि हे समोर असलेलं उदाहरण सारखंच आहे मित्रांनो. काळकाम वेगासंबंधीचे जे उदाहरणं असतात मित्रांनो ते बऱ्याच वेळा एकसारखे असतात, परंतु मित्रांनो समोर उदाहरण वेगळ्या टाईपचं असतं. आपल्याला वाटतं हे वेगळ्या पद्धतीने सोडवायचं आणि मी जे वाचलं ते वेगळ्या पद्धतीने सोडवायचं. नाही मित्रांनो, उदाहरण सारखंच आहे. पुन्हा एकदा उदाहरण वाचतो, आता जे दिलंय ते वाचतो. ए नळाने एक टाकी भरण्यास वीस तास लागतात, बी नळाने भरण्यास तीस तास लागतात, तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी भरण्यास किती तास लागतील? याच प्रश्नाचा दुसरा अर्थ कसा असू शकतो? इथं एच्या ऐवजी एक मजूर दिला, एका मजुराला एक काम, एक टाकी ना तिथं एक काम म्हणा, एका मजुराला एक काम करण्यास वीस तास लागतात, दुसऱ्या मजुराला तेच काम करण्यास तीस तास लागतात. दोघांचं वेगवेगळं काम दिलं की नाही? एकाला वीस तास लागतात, एकाला तीस तास लागतात. आता दोघं मिळून, इथं दोन्ही नळ एकाच वेळेस म्हटले ना, म्हणजे दोघं मिळून ते काम करण्यास किती तास लागतील? दोनही प्रश्नांचा अर्थ सारखाच आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हा प्रश्न सोडवणं एकदम चुटकीचं काम आहे, एका सेकंदात याचं उत्तर तुम्हाला मिळतं. आता तुमच्या लक्षात आलं असेल, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न समजावून देताना या टाईपचा दुसरा प्रश्न कसा असू शकतो तेही समजावून दिलं, आणि दोनही टाईपचे प्रश्न मग तो कोणताही येऊ द्या, तो सेकंदात कसा सोडवायचा ते आपण समजावून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवणार नाही, let get started. व्यवस्थितपणे लक्षात येण्यासाठी मित्रांनो मी थोडीशी इथं मांडणी करतो सुटसुटीत तुमच्या लक्षात येण्यासाठी. ए हा नळ ती टाकी भरण्यास वीस तास लागतात, बी ला ती टाकी भरण्यास तीस तास लागतात. आता आपल्याला काय विचारलं, दोन्ही नळ एकाच वेळेस चालू केले तर किती तास लागतील? इथं एक छोटीशी ट्रिक आहे मित्रांनो, ती ट्रिक मी तुम्हाला सांगून ठेवतो. काय करा तुम्ही, हे दोन वेगवेगळे आहे बरोबर की नाही, इथं दोन मजूर असू नाही तर दोन नळ असू, काही असू, तर हे वीस आणि तीस त्या दोघांच्या कामाचा गुणाकार करा, बरोबर, त्या दोघांच्या कामाच्या तासांचा गुणाकार करा आणि दोघांचं एकत्रित दिलंय बघा, दोन्ही नळ एकाच वेळी एकत्रित दिलंय ना, दोघांचं एकत्रित विचारलंय ना, एकत्रित विचारलं म्हणजे बेरीज करा. हे वीस आणि तीस आहे ना, त्याची बेरीज पण करून टाका, ती होणार आहे पन्नास. बस एवढं सोडवा फक्त. पाचचा हा शून्य काढून टाकला तर तुम्ही हा शून्य काढून टाकू शकता. पाचने तीसला भाग जाईल, पाच एके पाच, पाच सक तीस, दोन उरले तर सहा उरले, सहा दुने बारा. याचा अर्थ दोघांना ते काम करण्यास बारा तास लागतील किंवा दोन्ही नळांनी ती टाकी भरण्यास बारा तास लागतील. येतंय लक्षात मित्रांनो? लक्षात आलं नसेल तर सेम उदाहरण पुन्हा एकदा घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो. काळजी करायची नाही मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला जोपर्यंत समजणार नाही इतकं सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगेल, आणि नाही समजलं तरी सुद्धा तर एक तसंच उदाहरण घेऊन सुद्धा समजावून सांगेल. तर चला अशाच पद्धतीचं एक उदाहरण घेऊ, पुन्हा एकदा समजावून घेऊ, ट्रिक सुद्धा समजावून घेऊ. पुन्हा एकदा मित्रांनो लक्षात घ्या, ए नळाने एक हौद भरण्यास बारा तास लागतात. मी इथं लिहून घेतो बघा, ए नळाने बारा तास लागतात, तोच हौद बी नळाने भरण्यास चोवीस तास लागतात. बी नळाला किती तास लागतात? चोवीस. तर दोन्ही नळांनी तो हौद भरण्यास किती तास लागतील? या दोघांनी एकत्रित जर तो हौद भरायचा ठरवला तर किती तास लागतील? आता ए नळाला बारा तास लागतात, बी नळाला चोवीस तास लागतात, दोन्ही नळ एकाच वेळेस चालू केले तर किती तास लागतील असा हा प्रश्न आहे. या ठिकाणी मित्रांनो प्रश्नाचा टाईप लक्षात आला पाहिजे. एचं काम वेगळं दिलंय, बीचं काम वेगळं दिलंय, दोघांचं मिळून एकत्रित जर विचारलं तर किती काम होईल असा अर्थ, असा त्याचा अर्थ आहे. इथं प्रश्न पुन्हा एकदा वेगळा कसा असू शकतो? ए मजुराला एक काम करायला बारा तास लागतात, बी मजुराला तेच काम करायला चोवीस तास लागतात, दोघांनी मिळून ते काम केलं तर किती तास लागतील? हा ह्या प्रश्नाचा दुसरा अर्थ आहे मित्रांनो. आता तुमच्या लक्षात आला असेल की मी आता जो तुम्हाला वाचून दाखवला, समजावून दिला तो प्रश्न आणि हा प्रश्न एकच आहे. परंतु बऱ्याच वेळा आपलं काय होतं मित्रांनो, या प्रश्नासाठी वेगळं काम करतो आपण आणि मी आता वाचून दाखवला त्या प्रश्नासाठी आणखीन वेगळं करतो. तर दोन्हीही प्रश्न एकच आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या मित्रांनो. आता बघा, इथं एचं काम वेगळं आहे, एला बारा तास लागतात, बीचं काम वेगळं आहे, बीला चोवीस तास लागतात. दोघांचं मिळून काढायचं आहे, दोघांचं मिळून काढायचं म्हणजे बेरीज काढायची करायची, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आणि ती बेरीज कुठं करायची तर या दोघांचं जे काम आहे त्याचा पहिल्यांदा गुणाकार करा. ही ट्रिक आहे मित्रांनो, दोघांचा गुणाकार करा आणि ह्या दोघांची बेरीज करा. बघा बारा बारा चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा आणि चोवीस याची बेरीज करा. आलं लक्षात तुमच्या? बारा आणि चोवीस याची बेरीज केली छत्तीस, मी डायरेक्ट लिहून टाकली. तर आता हे फक्त सोडवा, तुम्हाला किती तास लागतील दोघांना मिळून ते तुमच्या लक्षात येईल. बघा बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, म्हणजे आठ तास लागतील मित्रांनो. एकदम सोपं आहे मित्रांनो हे सोडवणं. ट्रिक जर तुम्ही लक्षात ठेवली ना, याला एक सेकंदही लागणार नाही. पण इथं महत्त्वाचं काय सांगतोय मी तुम्हाला, हे उदाहरण नळाचं जरी असलं तरी मजुरा संबंधीचं उदाहरण सुद्धा हे असंच असू शकतं. इथं एक नळ दिला आहे, दुसरा नळ ए नावाचा नळ आहे, बी नावाचा नळ आहे, त्याच्याऐवजी तर माणसांची नावं देतील. एका माणसाला बारा तास, दुसऱ्या माणसाला चोवीस तास, दोघांना मिळून किती तास?
येत आहे लक्षात मित्रांनो? हा तो प्रश्न आहे. ह्या व्हिडिओत मला तुम्हाला हेच समजावून द्यायचं होतं. नळाची हौदाची जी उदाहरणं आहेत ती आणि मजूर आणि दिवस या संबंधीची जी उदाहरणं आहेत ती बऱ्याच वेळा सारखीच असतात, परंतु आपल्या ते लक्षात येत नाही म्हणून आपली गडबड होते. तर अजिबात गडबड होऊ द्यायची नाही मित्रांनो. आजच्या व्हिडिओनंतर तुम्ही या टाईपचे प्रश्न सेकंदात सोडवाल याची गॅरंटी मला. आता मित्रांनो हे दोन्ही प्रश्न तुमच्या लक्षात आले असतील तर या प्रश्नातला दुसरा टाईप आपण समजावून घेणार आहोत. दुसरा टाईप कोणता आहे मित्रांनो? इथं एचं काम वेगळं दिलं, बीचं काम वेगळं दिलं, दोघांचं मिळून एकत्रित किती असं विचारलं. आता प्रश्न याच्या उलट येऊ शकतो. कसं? एचं आणि बीचं एकत्रित दिलं, समजा ए आणि बी दोघं मिळून आठ तासात काम करतात, बी चोवीस तासात करतो, तर ए किती तासात करीन असाही तो प्रश्न असू शकतो मित्रांनो. तर हाच प्रश्न मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने विचारतो, तोही कसा सोडवायचा ते समजावून घेऊ. तुमच्या समोर प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्नाचा दुसरा टाईप आहे. या टाईप कसा आहे पुन्हा एकदा समजावून देतो. ए व बी मिळून, बघा इथं दोघांचं मिळून काम दिलंय, ए व बी मिळून एक काम आठ तासात करतात, दोघांना मिळून आठ तास लागतात. बघा ए अधिक बी दोघांना मिळून आठ तास, येतंय लक्षात? आता हे थोडंसं इथं सरळ सोपं मांडून घेतलं बघा मी. बी एकटा ते काम चोवीस तासात करतो, बी एकटा चोवीस तासात करतो, तर ए किती तासात करतो असा हा प्रश्न आहे मित्रांनो, बरोबर? म्हणजे इथं अगोदर तुम्हाला दोघांचं एकत्रित काम दिलं आणि नंतर दोघांचं एकाचं वेगळं काम दिलं आणि दुसऱ्याचं वेगळं किती तासात होईल ते विचारलं, म्हणजे दोघांचं वेगवेगळं करून सांग विचारलंय, तर त्यातलं एकाचं दिलंय एकाचं राहून दिलंय. म्हणजे इथं लक्षात घ्या मित्रांनो, एकत्रित काम दिलेलं असताना वेगळं कसं करायचं, दोघांचं वेगवेगळं कसं करायचं, हा टाईप येतो. याच्या अगोदरचा प्रश्न कसा होता? दोघांचं वेगवेगळं दिलेलं होतं आणि दोघां मिळून किती येईल असं विचारलं होतं. इथं दोघांचं मिळून दिलेलं आहे, दोघांचं वेगवेगळं विचारलं आहे, त्यातलं एकाचं दिलेलं असतं दुसऱ्याचं दिलेलं नसतं, तर त्यातलं दुसऱ्याचं काम आपल्याला काढायचं असतं. आता हाच प्रश्न नळासंबंधी कसा येतो मित्रांनो? ए व बी ह्या दोन नळांनी मिळून एक टाकी आठ तासात भरते, बी ह्या नळाने ती टाकी चोवीस तासात भरते, तर ए ह्या नळाने त्या टाकीत भरण्यास किती वेळ लागेल, किती तास लागतील? येत आहे लक्षात मित्रांनो? नळ आणि हे उदाहरण या संबंधीची दोन्ही उदाहरणं ही सारखीच आहे. हे सोडवायचे कसे? अगोदरच्या उदाहरणात काय केलं मित्रांनो, दोघांचं वेगवेगळं जर दिलेलं असलं, ए आणि बीचं वेगवेगळं दिसला दिलेलं असलं आणि दोघांचं एकत्रित विचारलं तर बेरीज करायचं. इथं दोघांचं एकत्रित दिलंय, वेगवेगळं करायचंय, म्हणजे इथं वजाबाकी करायची. कशी बघा, तुम्हाला जे दिलंय ना त्याचा गुणाकार करा.
दोघांचं मिळून दिलंय आणि एकाचं वेगळं दिलंय ना, तर त्याचा गुणाकार करा, आठ गुणिले चोवीस. येत आहे लक्षात? बघा दोघांचं मिळून आठ तास आणि एकट्याचं दिलंय, एचं दिलं तरी चालेल, बीचं दिलं तरी चालेल. इथं बीचं दिलंय, बीचं एकट्याचं चोवीस, त्याचा गुणाकार करा. आणि त्याच्या खाली आपण अगोदरच्या उदाहरणामध्ये बेरीज करायचो ना, इथं वजाबाकी करायची. वजाबाकी म्हणजे काय, या दोघांमधला फरक काढायचा. तर चोवीस मधून आठ काढा, सोळा येईल उत्तर. बघा फरक काढला आपण, आलं लक्षात? अगोदरच्या उदाहरणा उदाहरणामध्ये ट्रिक ट्रिकने सोडवताना काय केलं, छेदस्थानी बेरीज केली. इथं मात्र छेदस्थानी या वरच्या दोघांचा फरक काढायचा आणि फरक काढला की उत्तर झालं मित्रांनो. आठ एके आठ, आठ दुने सोळा, चोवीसला दोन्ही भाग दिला तर उत्तर आलं बारा, बारा तास. आणि हेच उदाहरण अगोदर सोडून घेतलं होतं आपण. त्या उदाहरणामध्ये काय होतं, बीला चोवीस तास लागतात, एला बारा तास लागतात, तर दोघांना मिळून किती लाग किती तास लागतील, तर आठ तास हे उत्तर काढलं होतं आपण. हेच उदाहरण मी उलटं केलं, दोघांना मिळून आठ तास लागतात, बीला चोवीस तास लागतात, तर एला किती लागतील. येत आहे लक्षात मित्रांनो? इथं दोघांचं वेगवेगळं करायचं जर असलं तर छेदस्थानी फरक काढायचा, दोघांचं मिळून विचारलं तर छेदस्थानी बेरीज करायची. आलं लक्षात? नाही लक्षात आलं तर पुढचं उदाहरण घेणारच मी, काळजी अजिबात करायची नाही. अजून एक उदाहरण घेतो. उदाहरण वाचूया बघा मित्रांनो. ए व बी नळाने एक टाकी भरण्यात, बघा दोघांचं मिळून दिलंय, भरण्यास बारा तास लागतात. लक्षात येईल तुमच्या, ए अधिक बी ला दोघांना मिळून बारा तास लागतात. ए नळाने टाकी भरण्यास अठरा तास, एकट्या एला अठरा तास, तर बी ला किती? बरोबर, असा प्रश्न आहे हा. प्रश्नाचा टाईप कोणता आहे मित्रांनो? दोघांचं मिळून दिलंय, त्यातल्या एकट्या एकट्याचं वेगळं करायचं आहे. अशा वेळेस काय करायचं, दोघांचं मिळून जे दिलंय त्याचा गुणाकार करा. बारा, दोघांचं मिळून जे दिलंय ती संख्या आणि ज्याचं दिलंय एकट्याचं ते, या दोघांचा गुणाकार करा, बरोबर. आणि बीचं काढायचंय ना, तर आपल्याला वेगवेगळं करायचंय, दोघांचं वेगवेगळं करायचंय, म्हणून दोघांमधला फरक काढायचा. दोघांचं मिळून दिलेलं असताना प्रत्येकाचं वेगवेगळं काढायचं असलं तर छेदस्थानी फरक काढा. बारा आणि अठरा मधला फरक सहा. दोघांचं वेगवेगळं माहिती दिली आणि दोघांचं एकत्रित काम विचारलं त्यावेळेस आपण बेरीज केली, त्याची उदाहरणं पहिले पाहिले आपण. तर अशी मांडणी केली की उत्तर संपलं मित्रांनो. सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, बारा त्रिक छत्तीस होतात. छत्तीस तास लागतील एकट्या बी ह्या नळाने ती टाकी भरायला. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, हेच उदाहरण कसं येतं मजूर आणि दिवसांसंबंधी कसं येऊ शकतं? ए व बी, इथं ए मजूर आणि बी मजूर, इथं नावं देऊन टाका. रमेश व गणेशला एक काम करण्यास बारा तास लागतात, बारा तासाऐवजी बारा दिवस येऊ शकतं. रमेश व गणेशला एक काम करण्यास बारा दिवस लागतात, एकट्या रमेशला ते काम करायला अठरा दिवस लागतात, तर एकट्या गणेशला ते काम करण्यास किती तास लागतील? सेम हीच प्रोसेस मित्रांनो, काहीच अडचण नाही, दोन्ही उदाहरणं सारखीच आहे. आता मित्रांनो नळ हौद आणि टाकी संबंधीचं या टाईपचीच उदाहरणं जे वेगवेगळ्या दोन अर्थांनी असू शकतात.
तसं दोन टाईपची उदाहरणं मी तुम्हाला अजून समजावून सांगणार आहे, ज्याला कोणतीही ट्रिकची गरज नाही मित्रांनो, तरी तितक्याच कमी वेळेत तुम्ही ते उत्तर सोडू शकता. प्रत्यक्ष उदाहरण घेऊ, प्रत्यक्ष समजावून घेऊ मित्रांनो. पण त्याही अगोदर तुम्हाला उदाहरण समजावून देण्याची ही पद्धत आवडली असेल, उदाहरण तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल, ट्रिक समजली असेल मित्रांनो, आणि आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक केला ना तर मला कळतं की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही आवडला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो खूप सारे मित्र असे आहेत की जे व्हिडिओ पाहतात पण चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली चॅनलचं नाव दिसतंय बघा, तिथं माझा छोटासा फोटो दिसतोय आणि त्यासमोर चॅनलचं नाव दिसतंय G B S corner. त्याच्या समोर सबस्क्राईब बटन आहे, त्या बटनावर क्लिक करायचंय फक्त. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीचीच अजून दोन टाईपची उदाहरणं मी तुम्हाला समजावून देणार आहे, त्यासाठी कोणत्या ट्रिकची गरज नाही, पण झटकन तुम्ही सोडवू शकता. प्रत्यक्ष समजावून घेऊया, प्रत्यक्ष उदाहरण घेऊ आपण. तर चला मित्रांनो, तुमच्यासमोर प्रश्न आहे, एक सारखे सहा नळ एकाच वेळी चालू केले तर एक टाकी भरण्यास दहा तास लागतात. बघा सहा नळ दहा तास, येतंय लक्षात? तीच टाकी तशाच चार नळांनी भरण्यास चार नळ किती तास? सोपं आहे की नाही मित्रांनो? बघा कशी मांडणी केली मी. सहा नळांना दहा तास, चार नळांना किती तास? किती तास त्या ठिकाणी मी एक्स टाकला, किती तास लागतील? इथं मित्रांनो एक छोटंसं लॉजिक आहे बघा. सहा नळ चालू केले, किती किती वेळ चालले ते नळ? दहा तास चालले. याचा अर्थ बाय एक नळ दहा तास, दुसरा नळ दहा तास, तिसरा नळ दहा तास, प्रत्येक नळ दहा तास चालला. याचा अर्थ सहाची सहा नळ प्रत्येकी दहा तास चालले, याचा अर्थ एकूण साठ तास झाले. म्हणजे ते काम मित्रांनो साठ तास झालं. साठ तासांनी ती टाकी भरण्याचं काम पूर्ण झालं. टाकी भरण्यास साठ तास लागतात. इथं ही महत्वाची ट्रिक आहे, हेच आपल्या लक्षात आलं पाहिजे. टाकी भरायला किती तास लागतात? साठ तास लागतात. आता चार नळ आहे, चार नळांनी सुद्धा टाकी भरण्यास साठच तास लागणार, तास तेवढेच लागणार, पण याचा अर्थ ते किती तास चालवावं लागतील? फक्त प्रश्न एवढाच आहे. टाकी भरण्यास किती, दोन नळ असू द्या, चार नळ असू द्या, किती नळ असू द्या, काम साठ तासांचंच झालं पाहिजे, बरोबर की नाही? साठ तास लागणारच आहे. एक नळ जर चालू ठेवला तर साठ तास चालवावं लागणार, टाकी भरणार. सहा नळ जर चालवले तर दहाच तास लागणार. तीन नळ चालवले तर वीस तास लागणार. येत आहे लक्षात तुमच्या? सहा नळ चालू असताना दहा तास चालवले, याचा अर्थ साठ तासांनी ती टाकी भरली. मग साठ तासाचं काम चार नळांनी करायचं असलं तर किती तास लागतील? तुमच्या लगेच लक्षात येईल मित्रांनो, इथं सहा गुणिले दहा बरोबर साठ होतात की नाही? याचा अर्थ चार गुणिले किती हे सुद्धा साठ असले पाहिजे. या दोघांची किमती साठच असल्या पाहिजे. याचीही किंमत साठ आणि याचीही किंमत साठ. मग इथं एक्सच्या जागेवर अशी कोणती संख्या ठेवली की साठ होतील? तर तुम्हाला माहिती इथं इथं सहज लक्षात येईल, इथं पंधरा जर ठेवले ना, पंधरा चौक साठ, याचा अर्थ पंधरा तास लागतील. चार नळांना पंधरा तास लागतील, बरोबर? परंतु हे एवढं सगळं करत बसायची गरज नाही मित्रांनो. काय करायचं, सहा नळांना दहा तास लागतात तर चार नळांना किती तास लागतील? या दोघांची किमती सारख्या असणार. आणि तुम्हाला माहिती एक्सची किंमत काढायची असली की हा चार इथं भागाकारात जातो, मग भाग देऊन टाका ना, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे एक बे बे पंचे दहा, पाच आणि तीन यांचा गुणाकार होईल पाच त्रिक पंधरा. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर, जे इथं तुम्हाला स असं लक्षात येतंय बघा. म्हणजे इथं ट्रिकची गरज नाही पडत मित्रांनो, येतंय लक्षात? तर इथं सहा आणि दहा, सहा नळांना दहा तास लागतात ना, तर दोन्हींचा गुणाकार करा. चार नळांना किती तास लागतात ना, तर ह्या चारने ह्या दोघांच्या गुणाकाराला भाग द्या. बघा इतकं सोपं लॉजिक आहे. प्रश्न समजावून घेऊया मित्रांनो. एक सारखे सहा नळ एकाच वेळी चालू करून रोज पाच तास, बघा आता सहा नळ आहे, रोज पाच तास चालू ठेवायचे, याप्रमाणे एक टाकी भरण्यास दोन दिवस लागतात. सहा नळांना रोज पाच चालू जर ठेवलं, पाच तास जर चालू ठेवलं तर दोन दिवस लागतात. तर तीच टाकी तशाच चार नळांनी तीन तास रोजचे चालू ठेवले चार नळ, तर किती दिवसात भरेल असं विचारलं, किती दिवसात? तर मित्रांनो इथं प्रश्नाचा टाईप लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगितलं नळ आणि हौद आणि नळाच्या संबंधी जे प्रश्न आहेत ते आणि मजूर आणि दिवसासंबंधी प्रश्न हे सारखेच आहे. इथं मी तसा प्रश्न तयार करून दाखवतो बघा तुम्हाला. एक सारखे सहा नळ एकाच वेळी चालू करून, याच्याऐवजी सहा नळ आहे ना, काम कोण करतंय, सहा नळ करताना इथं आपण मजूर म्हणू. सहा मजूर रोज पाच तास काम करतात, तेव्हा काम पूर्ण होण्यास, एक टाकी भरण्यास त्याच्याऐवजी काम पूर्ण होण्यास दोन दिवस लागतात. सहा मजुरांना एक काम पूर्ण करण्यास रोजच्या पाच तास प्रमाणे एक काम पूर्ण करण्यास दोन दिवस लागतात. तर चार मजुरांनी रोज तीन तास काम केले तर तेच काम किती दिवसात पूर्ण होईल, असा हा प्रश्न असणार मित्रांनो. प्रश्न सारखेच आहे, हा प्रश्न सोडवायचा कसा? बघा सहा नळ आहे, रोज पाच तास, याचा याचा अर्थ काय होतो, सहा गुणिले पाच बरोबर, याचा अर्थ रोजचे तीस तास काम चालतंय, बरोबर? हे तीस तास रोजचं, परंतु काम पूर्ण होण्यास दोन दिवस लागतात. मग रोजचं तीस तास, याचा अर्थ याला पुन्हा दोन बरोबर साठ होतात, बरोबर. मग आता तुम्ही इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं आपण सगळ्यांचा गुणाकार केला, सहा पाच आणि दोन याचा सगळ्यांचा गुणाकार केला, सहा गुणिले पाच गुणिले दोन या सगळ्यांचा गुणाकार केला तो आपला साठ येतोय, बरोबर. हा जो गुणाकार आहे हा गुणाकार म्हणजे साठ जो येतोय ते साठ तास आहे. ती टाकी भरण्यास किंवा ते काम पूर्ण करण्यास साठ तास लागतात, बरोबर. आता यांचा गुणाकार जेवढा राहील तेवढाच गुणाकार तेवढेच तास याचे असणार. चार गुणिले तीन, चार नळ रोज तीन तास, चार नळ गुणिले तीन तास गुणिले किती दिवस. हे मी तुम्हाला अगोदरच्या उदाहरणात सांगितलं बघा. याची किंमत जर साठ आहे तर याची किंमत साठच असणार, कारण साठ तास काम काम चाललं तर ते काम पूर्ण होतं, किंवा साठ तास जर ते नळ चालले तर टाकी पूर्ण भरते. टाकी भरण्यास साठ तास लागतात हे महत्त्वाचं आहे इथं. आणि ते आपल्याला कशावरून कळलं, या तिन्ही किमतीवरून. दोन दिवस लागतात, रोजचे पाच तास आणि सहा नळ, यावरून कळलं आपल्याला की साठ तास लागतात. मग या सगळ्यांचा गुणाकार सुद्धा साठ आला पाहिजे. मग इथं अशी कोणती संख्या ठेवली की उत्तर इकडं साठ आहेच, सहा पंचे तीस, तीस दोन साठ, तर इथं चार त्रिक बारा, बाराला किती गुणलं तर बारा पंचे साठ, एक्सची किंमत पाच असणार. पण प्रत्येक वेळेस असं काढायचं उत्तर नाही काढायचं मित्रांनो. इथं एक्सची किंमत काढायची ना, मग इथं चार गुणिले तीन आहे, तिकडे भागा करताना सहा गुणिले पाच गुणिले दोन भागाकारात चार गुणिले तीन. बघा हे सगळं काहीही करायची गरज नाही, काही करायची गरज नाही, हे नाही हे नाही, डायरेक्ट तुम्ही इथं पाहू शकता सहा गुणिले पाच गुणिले दोन त्याच्या छेदामध्ये चार गुणिले तीन. आता हे सोडवा, तीनने तीन एक तीन, तीन दुने सहा, सहाला भाग जातो. आता दोनने चार जातो, बे एक बे, बे दुने चार, बरोबर. आता हा दोनने दोनला जातो, कट करून टाका, काय उरलं बघा, फक्त पाच उरला या ठिकाणी. पाच दिवस लागतील. किती दिवस लागतील? तर तुम्हाला जो प्रश्न विचारला ते उत्तर तुम्हाला इथं मिळतं. तर आलं लक्षात मित्रांनो, तुम्हाला नळ हौद टाकी संबंधीची उदाहरणं, हीच उदाहरणं मजूर आणि दिवस तास, मजूर दिवस आणि तास या संबंधीचे एकत्रित सारखीच कशी असतात हे समजावून देण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ दिला मित्रांनो. आणि नेहमीप्रमाणे मित्रांनो तुम्हाला जाता जाता एक उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी देणार आहे, तर त्या उदाहरणाचं उत्तर सुद्धा तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. तुमच्यासमोर प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला सरावासाठी म्हणून दिलाय. प्रश्न समजून घेतला असेल तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल. दोघांचं मिळून इथं काम दिलंय बघा, ए आणि बी नळाचं एकूण सहा तास लागतात हौद भरायला. एचं वेगळं आणि बीचं वेगळं विचारलंय, तर तुम्हाला माहिती वेगवेगळं जर विचारलं असेल तर छेदस्थानी फरक लिहायचा, आणि दोघांचं वेगळं दिलं नंतर एकत्र जर किती वेळ लागेल असं विचारलं तर छेदस्थानी त्यांची बेरीज लिहायची. तुमच्या लक्षात आलं नसेल तर हा प्रश्न मी पाठीमागे जाऊन कसा सोडवलाय ते लक्षात घ्या, पुन्हा एकदा सराव करा आणि मग हा प्रश्न सोडवा. त्याचं उत्तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही.
आजचा जो व्हिडिओ दिलाय मित्रांनो तो व्हिडिओ तुमच्यासाठी का दिला मी, कारण या संबंधीचं या टाईपचं जे उदाहरण आहे हेच उदाहरण मजूर आणि दिवसासंबंधित जसंच्या तसं असतं, त्यासाठी वेगळं काही विचार करायची गरज नाही. कसं असू शकतं ते, ए नावाचा मजूर आणि बी नावाचा मजूर एक काम पूर्ण करण्यास त्याला सहा तास लागतात. एकटा ए मजूर हा पंधरा तासात करतो, तर एकटा बी मजूर ते ता काम किती तासात करेल असा हा प्रश्न असेल. तर चला मित्रांनो, दोन्ही टाईपचे प्रश्न एकच कसे असतात हे तुमच्या आज जर लक्षात आलं असेल तर आपला व्हिडिओ सार्थकी लागला समजायचं. कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओमुळे खूप साऱ्या मित्रांचं कन्फ्युजन दूर झालं असणार आणि एक वेगळं त्यांना समजलं असणार की अरे हे तर प्रश्न जे आहे ते सगळे सारखेच आहे, पण आपण मात्र त्याचा वेगळा विचार करायचो. तर हे समजावून सांगण्यासाठीच मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला दिला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर, तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो तुमच्यासारख्या मित्रांना जर आपल्या ह्या व्हिडिओची गरज असेल तर आपला हा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलवरील कोणताही व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका, त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल मित्रांनो. तर चला मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया मित्रांनो काळ काम वेगासंबंधीच्या अजून एका अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ देखील तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.